मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले सर्वप्रथम भरभरून असे स्वागत करत आहे. मित्र हो, मी तुम्हाला सांगतो की गजानन महाराज प्रकट दिन सोहळा म्हणजे आताच साजरा झाला आणि मला काही कारण जायला जमलं नाही तिथे, परंतु कोणत्याही माध्यमातून व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे. बरं वाटलं जरा व्हिडिओ आला, त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला दाखवताना खूप मजा येईल मला. गजानन महाराज प्रकट दिन सोहळा मोहोपाडा येथे म्हणजे अगदी छान अशा पारंपरिक पद्धतीत तो साजरा झाला. तर त्याची काही दृश्य आहे, ते दृश्य आपण बघूया.
कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आता सोहळा म्हटला की तिथे palakhi sohala आला, भजन आले आणि मिरवणूक आली. तर त्या मिरवणुकीमध्ये, त्या भजनमध्ये विविध प्रकारचे अशी म्हणजे कसं पात्र वगैरे साकारले होते, देवांची पात्र म्हणजे देव साकारले होते साक्षात. एखाद्या माणसाने म्हणजे एखाद्या मुलाने जर भूमिका केली प्रभू श्री रामांची म्हणा, गुरुदेव दत्ताची म्हणा, तर साक्षात देवच आपल्या या मिरवणुकीला आले असा आपला म्हणजे अशी आपली श्रद्धा असते. तर आपण बघूया.
हा मामा बोला.
महाराष्ट्रातल्या कोणत्याही सण समारंभात मिरवणूक आणि फुगडी हा खेळ आवर्जून असतो. खरोखर मजा असते, वारकऱ्यांची तीच खरी मजा असते. आपण अनुभवत तर आहात गजानन महाराज प्रकट दिन सोहळा, पालखी मिरवणूक सोहळा आणि फुगडी आणि भजन.
तर असा असणारा हा अगणित आणि खूप सुंदर असा सोहळा कसा वाटला मला कमेंट नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. आता शिमगा येत आहे तेव्हा शिमग्यासाठी तयार राहा. गजानन महाराज की जय. हर हर महादेव. जय शिवराय.